तो हाय गाईज, कसे आहात तुम्ही सर्वजण? I hope की तुम्ही सर्वजण स्वस्थ असतान, मस्त असतान. आणि त्याच्या आधी मित्रांनो गुड आफ्टरनून तुम्हाला. तर कामावर आलेलो आहे मित्रांनो, सकाळी चालतो पण काय झालं मित्रांनो, आज माझ्या आठवणीत नाही राहिलं व्लॉग व्लॉग लिस्ट सुरुवात करायला. आज व्लॉगची सुरुवात करायला खूपच उशीर झाला आहे. तर फुटिंग बिटिंग झाल्यात मित्रांनो, फक्त एकच कॉलम राहिला. हे पहा फुटिंग व्यवस्थित झाले. तर याच्यावर आणखीन चंबू करायचे, तर त्यासाठी हा डिपो काल कालवलेला आहे. ह्याला पलटी चालू आहे, आपा पलीकडे पलटी मारतोय. आणि खाल्ले जे फर्स्ट फर्स्ट पहिल्या वेळीची जी फुटिंग असती ती झाली, फक्त एका कॉलमची राहिली. आता सेकंड टाईमचे जे चंबू असतात करायचे ते करायला चालू होतं. ते जवळजवळ एक फूटभर चंबू करायचे आहेत मित्रांनो, आणि सगळं व्यवस्थित होणार आहे. आणि बघू काय होतंय. त्या नवनाथ तिकडे बसलाय निवांत, बसलाय मांडी घालून. काय म्हणणं आहे?
हाय गाईज.
हाय काय हा तसं. हां दिसतोस का नाही तू?
हा मग
हां आता दिसतोस. हां बोल, काय बोलायचं तर.
काय नाही मित्रांनो, तर असा सपोर्ट राहू द्या आणि लाईक वगैरे सबस्क्राईब करी जा.
लाईक वगैरे सबस्क्राईब वगैरे.
चला.
हा चला लाजला.
लादला.
बघू मित्रांनो काय होतंय आज.
जेवण करायचेत का काय? अय, जेवण करायचेत का काय
पहा
नाही ना, हे बकेट
बघ ना.
कॉलम कसे उभा केलेत आपण, कट्ट्याने केले.
अरे
नमस्कार मित्रांनो, गुड आफ्टरनून. कसे आहात तुम्ही सर्वजण? I hope की तुम्ही सर्वजण स्वस्थ असताना, मस्त असताना. तर मित्रांनो दुपारचे तीन वाजून गेलेले आहेत. आता चालू आहे फुटिंग भरायला. कॉलमचे जे वरचा टप्पा असतो तो भरायला चालू आहे. तर हे एक टप्पा झालेला आहे, तिकडे चार झालेत मित्रांनो. आता जेवण करून उठलो तर हे हे पहिलाच झालेला आहे. तर बघा मित्रांनो कसा आहे टप्पा, ह्यो कसा वाटला तुम्हाला सांगा. टप्पा जर चांगला वाटला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. आणि हो मित्रांनो, असे कामं करायला खरंच दहशत लागते, अंगात जिगर लागतो, त्याशिवाय हां त्यासाठी संयम पाहिजे मित्रांनो.
त्यासाठी मसल पाहिजे.
आणि असे कामं करा की ते तुमच्या भविष्यात बी काम आले ते, आणि तुम्हाला भविष्यात काही अडचण आली तरी तुम्ही हे काम स्वतःहून करू शकता मित्रांनो. असे बिगर बेकारचोट कामं करू नका मित्रांनो. असे कामं करा की ते तुम्हाला भविष्यात सुद्धा काम कामाला येतील. त्यामुळे सांगतो मित्रांनो, पैसा कमा खूपच, पैशाशिवाय काही नाही. आणि काम करून पैसा कमा, कोणाला फसवून पैसा कमवू नका. तर बघूया काय होतं. तर बघा हे राहिलं आणखीन साफ करायचं. तुम्ही म्हणता हे असं कसं केलंय, तर साफ करायचं राहिलं मित्रांनो, आणखीन हे साफ करणार आहे. तर बघू काय होतं. तर बघा मग काय होते, दाखवा. कट नको ना केला.
हॅलो फ्रेंड्स, गुड इव्हिनिंग मित्रांनो. कसे आहात तुम्ही सर्वजण? आशा करतो की तुम्ही सर्वजण स्वस्थ असतान, मस्त असतान. यातून हे शब्द आपल्यावाले तीन चार वेळेस जेवढ्या क्लिपा होत्या तेवढ्या वेळेस यूज होते, तर पण ॲडजस्ट करून घ्या, कारण की ह्या शब्दावर सुरुवात केली की व्हिडिओ बनायला मोटिवेट भेटतं मित्रांनो. तर आलोय शेतात आत्ता फेरफटका मारायला. त्या त्या टायमिंगला ऊस लावला नव्हता का आपण. हे पहा आपलं शेत आहे. ते शेतात फेरफटका मारा आलतो, तर इथंच म्हणलं व्हिडिओ एंड करा. व्हिडिओ एंड करायला विसरलो होतो. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा आवडला? व्हिडिओ छान वाटला का तुम्हाला? व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करायला विसरू नका. चला भेटूया डायरेक्ट उद्या. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर मित्रांनो.